नसीब भारी न दरसाल होते बालाजी वारी, हनुमंताची कृपा सारे जो बाळा जुरे जो जो. कोरड्याची वाडी ही जुगार खेळणारन, पोलिसाच तिथं आलं या वारण, तरुण मंडळी खातिया मार जो बाळा जुरे जो जो. बेंगळवाडीला र झाल्या तो बोरण, त्यांच्या शेताला पाणीच सारण, काचरवाडीला वाण्याची घरा जो बाळा जुरे जो जो. पिराची वाडी ही किरडोंगरात, वडमावल्याची तिला हाय सातन, सोनपेटात झालं या नात जो बाळा जुरे जो जो. कुंदवाडीला गोरवाडीला कायदाच नाही न सारी जन बाजारची वाटच पाही, गुरुवारी शुक्रवारी तेल मीठ नाही जुबाळा जुरे जो जो. टोकवाडी ही टोकाडावरण, खडकीच्या लोकाच झालं या बरण, खंडोबाच्या वाडीला आला या ज्वर जुबाळा जुरे जो जो. हिवरापाडीला धनगर राहती, निर्मळवाडीला देवाची पोतीन, जैतळवाडी हे आमगळ राहती जुबाळा जुरे जो जो. देवळ गावाला मोटार येतीन, सारी लोक हो बिडाला जातीन, कोर्ट कचारे पाहून येते जुबाळा जुरे जो जो. चिखल बिडाला कुस्त्याचा खेळन, रुई पिपल्याला लागना मेळन, जीवाची वाडी भांडकू दळ जुबाळा जुरे जो जो. तू कुच्च्या वाडीला रचाप चोपा नाहीन, गाठवाडी पोटाला पोटभर खाईन, ही नामवाडी किती बोलती आवाही जुबाळा जुरे जो जो. नामवाडी गपवाडी जोडीची गावन, भीमराव केदारान कमविलं नावन, तिथं कुणाचा होई नावाव जुबाळा जुरे जो जो. काशीदवाडीला माळकरी राहतीन, येवता बँकेला त्यांचीच खातीन, दरसाल वसमत फॅक्टरला जाते जुबाळा जुरे जो जो. कोलवाडीला मिसाळ वस्तीन, 3 वर्षे झाली या लक्ष्मण शक्तीन, पाट चारला नारळ झाले तसंच ती जुबाळा जुरे जो जो. बाजार भरतो गावाला वरीन, शेळ्याच्या बाजारात झाले मी बावरी, नांगूरवाडाना लावाई चावरी जुबाळा जुरे जो जो. चाकरवाडीला बाणात बाबा, ज्ञानेश्वर माऊलीची चौकून भरली या सभा जुबाळा जुरे जो जो.
सारणी सांगवीला व्यापारी फारन, केळगाव बेलगाव करत विचारन, उत्रेश्वर पिंपरीला देवस्थान सार, जुबाळा जुरे जो जो. बाजार भरतो नांदूर घाटन, त्याच्यापासून नेकनूर मोटन, खाडवाडी डाकणवाडी बोलती या खोट, जुबाळा जुरे जो जो. देवगावाला पुढारी भारीन, दैपळत्यावर विचार करीन, वडमावलीला यात्रा भरी, जुबाळा जुरे जो जो. वडजुबाईला लोक येते तर खूपन, हरगडवाडीला जायाचं स्वपन, आंधळ्याच्या वाडीचं काढून आहे माप, जुबाळा जुरे जो जो. बुरंडवाडी ही ठोकर बोलणारन, मंचिक बसल्याचं कारभार सारण, विडे गावाला भरतो बाजार, जुबाळा जुरे जो जो. विडे गावाचा हनुमंत भारीन, बारावाड्या तिथं बाजार करीन, 6 वाजता जात्यात आपापल्या घरी, जुबाळा जुरे जो जो. लिंबुंदऱ्याचं निराळ वारण, घरोघर झालं कारभार सारण, सूर्यकांत गीते पाळणा गाणार, जुबाळा जुरे जो जो. सूर्यकांत गीते पाळणा गाणार, जुबाळा जुरे जो जो.